विराज, ये बघ मी तुला काय आणलंय. ये बघ, ये बघ, ये बघ, ये बघ, ये बघ, काय आहे हे?
ऑटो रिक्षा.
ऑटो रिक्षा आहे ना? कशी रे?
भारी.
भारी का?
काढू का?
मग काढ ना.
मग फोडू का आता?
अरे कशी, कोणत्या कलरची ऑटो रिक्षा आहे?
ग्रीन आहे.
ग्रीन आहे का?
ती कसं चालवायची?
कशी चालवायची बघ ना, कशी चालवायची बघ. लय पळत रे ऑटो रिक्षा विराजची. अरे अशी कशी चालते ऑटो रिक्षा? तर लय डेंजर चालते रे तू.
पहिले करा त्याला.
डायरेक्ट घरा घरा फिरती. कशी कशी दाखव. अरे बापरे, लय जंपारी मारती.
टाकली.
अ, लय उलटी मारतो रे तू. अरे बापरे. अरे अरे अरे, पकड पकड पकड. तुला चाकं कसे खोला तर हिचे सांग रे मला. कसे चाकं खोला त्या दाख.
नाही पप्पा, ते ऑटोची चाकं फेकीतनी पॅक करायला लागत्या.
पॅक करेल राहता का मग? तू तर खोल फिटर आहे तू, बरोबर खोलशील ना?
नाही हो.
हा.
हिचे चाक, ऑटो रिक्षाचे चाकं खोलत नाही.
खोलत नाही तू, बरोबर खोल फिटर आहे तू, खोलशील मला माहिती आहे. है ना? लगे नवीन करून टाकायचे आजच्या आज, बरं का?
बोलवलं होतं. डायरेक्ट तिकडे पळत होती.
डायरेक्ट तिकडे पळत होती. अरे गेली गेली, तिकडे गेली, तिकडे गेली. अरे टक्कर दिली बघ भीतीला, टक्कर दिली बघ. अरे काय स्टंट मारला बघ ना तिनं. अरे आली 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 माझ्या खाली.
लय खाली गेली ती डायरेक्ट.
खाली गेली का डायरेक्ट?
हा, आता कशी काढायला?
अच्छा, तिकडनं काढ ना त्या बाजूनं.
किती दूर गेली.
किती दूर गेली ना?
हा, लय दूर गेली.